नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. तब्बल 57 वर्षापासून सुरू आहे दुर्गा मातेची अविरत आराधना. विरलीच्या नवयुवक सुभाष मित्र मंडळातर्फे Durgotsav साजरा. दैत्यशक्तीचा पराभव करून देवाचे देवपण कायम ठेवणाऱ्या जगन्मातेच्या शक्ती रूपाची पूजा नवरात्रीत केली जाते. या देवीच्या पूजेला अर्थातच नवरात्री उत्सवास गुरुवारपासून सुरुवात झाली असून कुठे देवीची स्थापना तर कुठे साधेपणाने घटस्थापना करण्यात आली. यानिमित्त लाखांदूर तालुक्यातील विरली बुद्रुक येथील नवयुवक सुभाष मित्र मंडळातर्फे तब्बल 57 वर्षापासून हा दुर्गोत्सव साजरा केला जात असून यावर्षी सुद्धा दुर्गा मातेच्या आगमनाने संपूर्ण विरली भक्तिमय वातावरणात न्हावून निघाली आहे. पारंपरिक तसेच आधुनिक पद्धतीने आगमन होऊन विराजमान झालेल्या या देवीच्या उत्सवात पर्यावरण तसेच आरोग्य विषयक प्रबोधन करणारी दृश्ये, आकर्षक रोषणाई, स्वागतद्वार व दिव्यांच्या प्रकाशाने संपूर्ण गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. 50हून अधिक वर्षांपासून दुर्गा मातेची अखंड व अविरत आराधना करणाऱ्या तालुक्यातील विरली बुद्रुक येथील नवयुवक सुभाष मित्र मंडळातर्फे तब्बल 57 वर्षापासून ही परंपरा जोपासली जात आहे. तर मंडळातील काही वयस्क व्यक्तींच्या माहितीनुसार मातेची पूजा अर्चना करणाऱ्या काही सभासदांची दुसरी पिढी सुद्धा या मंडळाच्या माध्यमातून धार्मिक आस्था जोपासत आहे. प्रत्येक वर्षीच्या दुर्गोत्सवामध्ये नवही दिवस मातेच्या नावाने उपवास ठेवून येथील ग्रामस्थांच्या सहकार्याने मोठ्या उत्सवात नवयुवक सुभाष मित्र मंडळातर्फे तब्बल 57व्या वर्षी सुद्धा दुर्गोत्सव साजरा केला जात आहे. दरवर्षी या उत्सवानिमित्ताने येथे सांस्कृतिक, सामाजिक, मनोरंजनात्मक तसेच समाज प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. तब्बल 57 वर्षापासून दुर्गा मातेची अविरत आराधना करणाऱ्या विरली बुद्रुकच्या नवयुवक सुभाष मित्र मंडळाच्या माध्यमातून सन 1967 मध्ये पहिल्यांदा या उत्सवास प्रारंभ करण्यात आला होता. तसेच याच मंडळातर्फे ग्रामस्थ व गावातील इतर मंडळांच्या सहकार्याने येथे भव्य मंडईचे आयोजन करण्यात येत असल्याने तालुक्यात दूरवर या मंडळाची ख्याती आहे. या गावात 3 मंडळातर्फे दुर्गा मातेची प्रतिष्ठान करून आराधना केली जायची. मात्र गत 7 वर्षाआधी येथील बजरंग दलाच्या पुढाकाराने सामाजिक बांधिलकी आणि गावात एकोप्याच्या दृष्टिकोनातून 2017 पासून एक गाव एक देवी या उपक्रमाची सुरुवात झाली. या उपक्रमांतर्गत प्रत्येक मंडळाला अनुक्रमे प्रतिष्ठान करण्याची संधी दिली जात असली तरी घटस्थापनेला इथे खंड पडत नाही. यावर्षी परत नवयुवक सुभाष मित्र मंडळातर्फे दुर्गा मातेचे प्रतिष्ठान करण्यात आले असून एक गाव एक देवीचे हे 8वे वर्ष आहे. दरम्यान दुर्गोत्सवाच्या माध्यमातून चिमुकली मुले, तरुण, विशेषतः गावातील महिलांना एक स्टेज मिळावा, यातून त्यांच्यात स्टेज डेअरिंग निर्माण व्हावी आणि ते बोलके व्हावे यावर या मंडळाच्या माध्यमातून आम्ही विशेष भर घालत असल्याची प्रतिक्रिया नवयुवक सुभाष मित्र मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते अनिल चुटे यांनी दिली आहे.